नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारचा पाच मोठे निर्णय, त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांकरता पाच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय पुढील प्रमाणे पाहूयात. कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरता आवश्यक त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात येते. त्या धर्तीवर खाजगी शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभाची सदर योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. जीएसटी मध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता. वस्तू व सेवा कर विभागमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये अप्पर राज्य कर आयुक्त नऊ पदे, राज्य कर सहाय्यक आयुक्त तीस पदे, राज्य कर उपायुक्त छत्तीस, सहाय्यक राज्य कर आयुक्त एकशे त्रेचाळीस पद, राज्य कर अधिकारी दोनशे पंच्याहत्तर पद, राज्य कर निरीक्षक सत्तावीस पद, स्वीय सहाय्यक दोन पद, लघुलेखक अ अशा एकूण पाचशे बावीस पदांना मान्यता देण्यात आली आहे. पदवीधारकांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालयात त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्तमधील एल एल एम पदवी धारण करणाऱ्या न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा लाभ न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केलेल्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरता एकोणपन्नास लाख रुपये इतका खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागात सह आयुक्त पद. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये सह आयुक्त हे पद मंजुरीस मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाची सह आयुक्त वेतनश्रेणी अठ्ठावीस हजार आठशे ते दोन लाख नऊ हजार दोनशे हे नव्याने पद निर्माण करण्यात येत आहे. अनुदानित आश्रमशाळेतील वेतनवाढ. राज्यातील आदिवासी विकास विभागातील एकसष्ट अनुदानित आश्रमशाळेतील वेतनश्रेणी वाढ करण्यास सदर मंत्रिमंडळामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पदस्थापना मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून आठवीपासून इयत्ता नववी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून दहावीचा वर्ग अशा एकूण सतरा अनुदानित शाळा आहेत. तर चौवेचाळीस अनुदानित माध्यमिक शाळांना कनिष्ठ महाविद्यालय कला व वाणिज्य वर्ग सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.